बिहारच्या जनतेनं NDA अर्थात राष्ट्रीय लोकशाही आघाडीला प्रचंड बहुमत दिलंय. पण NDAला एवढा मोठा विजय मिळेल याचा अंदाज जसा या आघाडीच्या नेत्यांनाही आला नसावा, तसा महागठबंधनवरती इतकी नामुष्कीची वेळ येईल अशी शक्यता राजकीय पंडितांनाही वाटली नसावी. या निकालाने बहुतांश एक्झिट पोलही तोंडावर पडलेत, कारण जवळपास सर्वच संस्थांनी NDAला 130 ते 165 तर महागठबंधनला 70 ते 108 या दरम्यान जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला होता. पण प्रत्यक्षामध्ये NDA 200च्या घरात आहे, तर महागठबंधन 50च्याही खाली गेलंय. पण बिहारच्या मतदारांनी RJD काँग्रेसच्या महागठबंधनला सपशेल नाकारत भाजप जेडीयूच्या NDAला निर्णायक बहुमत दिलंय. NDAच्या जागा एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वाढण्यामागं आणि महागठबंधनच्या जागांमध्ये इतकी घसरण होण्यामागं अनेक कारणं आहेत. पण यावेळी बिहारच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाचं ठरलं ते नरेटिव्हचं पॉलिटिक्स. या निवडणुकीत दोन्ही बाजूंनी वेगवेगळी नरेटिव्ह कशी तयार करण्यात आली, त्यातून मतदारांमध्ये एक परसेप्शन कसं तयार केलं गेलं, यातून मतदानामध्ये कुणाला कसा फायदा आणि तोटा झाला, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य, तुम्ही बघताय BolBhidu. बिहारमध्ये NDAला मिळालेल्या यशाचं आणि महागठबंधनच्या झालेल्या पराभवाचं विश्लेषण वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे करता येईल. पण अलीकडच्या राजकारणामध्ये परसेप्शनला म्हणजेच एखाद्या विषयावरती लोकांच्या मनात विशिष्ट धारणा निर्माण करण्याला खूप महत्त्व आलंय. त्यातही निवडणुकीचं राजकारण तर अशाच परसेप्शनवरती चालतं. त्यामुळं बिहारच्या निवडणूक निकालांकडेही त्याच दृष्टिकोनातून बघावं लागेल. निवडणुकीचं राजकारण परसेप्शनवरती कसं चालतं, तर एखाद्या गोष्टीचं लोकांना आमिष दाखवतानाच त्यांच्या मनामध्ये लाभाची किंवा नुकसानाची, भीतीची किंवा निश्चिंतीची, आपुलकीची किंवा परकेपणाची भावना निर्माण करायची, तिला हवा देत राहायचं आणि त्यातूनच त्यांची मानसिकता आपल्या बाजूला वळवायची. म्हणजे हा एका अर्थानं माइंड गेम आहे. जो पक्ष किंवा जी आघाडी हा गेम जास्त प्रभावीपणे खेळतो त्याच्या जिंकण्याची शक्यता काही पटींनी वाढते. बिहारच्या या निवडणुकीतही महागठबंधन आणि NDAकडून एकमेकांच्या विरोधामध्ये असे अनेक मुद्दे पुढे आणण्यात आले. त्यातून वेगवेगळी नरेटिव्ह तयार करण्यात आली. या सगळ्या गोष्टींना मतदारांनी किती मनावर घेतलं आणि कसा प्रतिसाद दिला या निकालातून समोर आलंच आहे. आता हे सगळं नेमकं कसं घडत गेलं ते समजून घेऊ. बिहारच्या निवडणुकांची घोषणा होण्याआधीच केंद्रीय निवडणूक आयोगाने मतदार याद्यांची SIR अर्थात विशेष सखोल पुनरीक्षण मोहीम हाती घेतली. ही प्रक्रिया आयोगाने निवडणुकीच्या तोंडावरती सुरू केल्यानं काँग्रेस आणि RJDनं त्यावरती तीव्र आक्षेप घेतला. विशिष्ट मतदारांची नावं यादीतून वगळण्यासाठीच आयोगाने SIR हाती घेतल्याचा आरोप करत काँग्रेस आणि RJDनं एकीकडं त्याविरुद्ध आवाज उठवला, तर दुसरीकडं सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेत आयोगाला रोखण्याचा प्रयत्न केला. कोर्टाने वगळल्या जाणाऱ्या मतदारांसाठी पुरावा म्हणून अन्य 11 कागदपत्रांसह आधार कार्ड ग्राह्य धरण्याचे निर्देश आयोगाला दिले.
पण या प्रक्रियेला स्थगिती दिली नाही. त्यामुळे आयोगाने ही प्रक्रिया पूर्ण केली आणि पुनरीक्षणातून बाद झालेल्या मतदारांची नावं वगळून प्राथमिक यादी जाहीर केली. त्यावरती हरकती, आक्षेपांसाठी वेळ दिला आणि त्यानंतर अंतिम यादी जाहीर केली. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना काँग्रेस आणि आरजेडीनं निवडणूक आयोगाकडून वोट चोरी होत असल्याचा आरोप करत त्या विरोधामध्ये आंदोलन छेडलं. राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांनी वोट अधिकार यात्रा काढली. या आंदोलनाचा रोख निवडणूक आयोगाइतकाच भाजपच्या दिशेने सुद्धा होता. निवडणूक आयोगाच्या हातून भाजप वोट चोरी करून निवडणुका जिंकत असल्याचा आरोप हे दोन्ही नेते करत होते. त्याचवेळी राहुल गांधींनी एकामागोमाग एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन मतदार यादीतले घोळ चव्हाट्यावरती आणत वोट चोरीचा मुद्दा तापवला. त्यामुळं या मुद्द्यावरती भाजप आणि जेडीयू बॅकफूटवरती जात असल्याचं चित्र निर्माण झालं. वोट अधिकार यात्रा आणि वोट चोरीच्या मुद्द्यातून भाजपच्या विरोधातलं नरेटिव्ह प्रभावीपणे उभं राहिल्यानं याचा फटका एनडीएला बसणार अशी चिन्ह दिसू लागली. आता या नरेटिव्हला काउंटर करण्यासाठी भाजपला तेवढाच प्रभावी मुद्दा ट्रिगर म्हणून पुढे आणावा लागणार होता. मग भाजप आणि जेडीयूने सुशासनाचा मुद्दा जोरकसपणे मांडायला सुरुवात केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, नितीश कुमारांपासून एनडीएचे सगळे स्टार प्रचारक सभांमधून लोकांना बिहारमध्ये पुन्हा जंगलराज आणायचंय का हे विचारू लागले. लालू प्रसाद यादवांच्या सत्तेचा काळ हा बिहारमधल्या जंगलराजचा काळ होता. तो परत आला तर बिहार परत मागं पडेल, तिथं विकास होणार नाही हे ठसवण्यावरच या नेत्यांच्या प्रचाराचा भर राहिला. एनडीएने आणि त्यातही भाजपने सुशासन विरुद्ध जंगलराजचा मुद्दा प्रचारामध्ये इतका ताकदीनं पुढे आणला की 2 महिन्यांपूर्वी काँग्रेस आरजेडीनं तापवलेला SIRच्या विरोधाचा आणि वोट चोरीचा मुद्दा मागे पडला. जंगलराजच्या या मुद्द्यावरती उत्तर न देता काँग्रेस आरजेडीचे नेते वोट चोरीच्या भाजपकडून निवडणुका हायजॅक होत असल्याच्या मुद्द्याला चिकटून राहिले. त्यामुळं एनडीएचं जंगलराजचं नरेटिव्ह व्यवस्थित सेट होत गेलं. लोकांच्या मनावरचा एक प्रभाव पुसून दुसरा प्रभाव निर्माण करणं म्हणजेच परसेप्शनचं पॉलिटिक्स, त्यात एनडीएला कमालीचं यश मिळत असल्याचं प्रचारामधून दिसत होतं. पण मतदारांच्या मनामध्ये तयार होणाऱ्या या अनुकूल धारणांचं रूपांतर मतांमध्ये किती प्रमाणावरती होतं हा प्रश्न होता. कारण महिलांची मतं आपल्याकडे वळवण्यामध्ये दोन्ही बाजूंनी कसर ठेवली नव्हती. नितीश कुमारांनी सुरू केलेल्या महिला कल्याणाच्या योजनांमुळे महिलांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी आपुलकी होती. त्यामुळं महिला मतदारांच्या मनातली ही अनुकूलता मतांमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी भाजप आणि जेडीयूने मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेच्या रूपाने सुमारे 1.25 कोटी महिलांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये जमा केले. त्यामुळं काँग्रेस आरजेडीनेही प्रत्येक महिलेला दरमहा 2,500 रुपये देणारी मुख्यमंत्री माई बहीण मान योजना जाहीर केली. पण या योजनेचा एनडीएच्या 10,000 रुपयांपुढे फारसा प्रभाव पडत नसल्याचं दिसताच तेजस्वी यादव यांनी आपलं सरकार सत्तेवरती आलं तर महिलांना वार्षिक 30,000 रुपयांची रक्कम एकाच वेळी देण्याची घोषणा केली. त्यामुळं प्रत्यक्षात मतदान 67% पुढे गेल्यावरती महिलाच निवडणुकीचा निकाल फिरवणार हे स्पष्ट झालं.
पण ती कुणाच्या बाजूनं फिरेल हे कळत नव्हतं. NDAकडून मिळालेल्या रोख 10,000 असलेल्या नितीश कुमारांच्या सुशासनाचा विश्वास आणि महागठबंधनने दिलेल्या 30,000च्या आश्वासनावरती असलेलं जंगलराजचं सावट, यापैकी महिलांनी नितीश कुमारांच्या रोकड्या सुशासनाला कौल दिल्याचं निकालातून दिसून आलंय. म्हणजे महिलांच्या मनामध्ये फक्त मदतीच्या रकमेविषयीच नव्हे तर भविष्याबद्दलच्या सेफ्टीविषयीची जाणीव तयार करत इथंही NDAने माइंड गेम यशस्वी केला. पंतप्रधान मोदींची राष्ट्रीय प्रतिमा आणि नितीश कुमारांचा सुशासनाचा फॅक्टर, त्यातून डबल इंजिन सरकारचा बिहारला कसा फायदा होऊ शकतो हे लोकांच्या मनावरती ठसवण्यामध्ये NDAला यश आलं. महागठबंधनकडं त्याचा प्रतिकार करणारा मुद्दा नव्हता. NDA सारखा किमान दाखवण्यापुरता तरी विकासाचा काही अजेंडा नव्हता. बेरोजगारीच्या मुद्द्यावरती RJDने जोर दिला, पण तो सुद्धा प्रचारामध्ये ताकदीने मांडता आला नाही. खरं तर नरेटिव्ह तयार करण्यात आणि त्यातून लोकांच्या मनावरती प्रभाव टाकून त्यांची मतं आपल्याकडे वळून घेण्यामध्ये महागठबंधन यशस्वी होत असल्याचं सुरुवातीला दिसलं होतं. पण प्रत्यक्षात मात्र भाजप आणि NDAच्या नरेटिव्ह पुढे ती फोल ठरल्याचं निकालामधून स्पष्ट झालं. आता काँग्रेस RJDला यात कशामुळे अपयश आलं तर मुद्द्यांच्या बाबतीत स्पष्टता आणि सातत्याचा अभाव. वोट चोरीसारखा प्रभावी मुद्दा काँग्रेसच्या हाती लागला होता, पण तो निवडणूक आयोगाला समोर ठेवून केवळ भाजपला टार्गेट करण्यासाठीच मांडला जात असल्याचं चित्र तयार झालं. खरं तर पारदर्शक निवडणूक यंत्रणा लोकशाहीसाठी महत्त्वाची असते, पण मतदार यादीतले घोळ दाखवताना स्वच्छ याद्यांसाठी काय केलं पाहिजे हे सांगितलं गेलं नाही. त्याऐवजी आयोग तसंच भाजपला थेट चोर ठरवण्यामुळं मतदारांमध्ये नकारात्मक मेसेजेस गेला असण्याची शक्यता आहे. त्यामुळं हा मुद्दा ज्यांना पटला त्यांच्या मतांमध्ये मात्र तो परिवर्तन करू शकला नाही. शिवाय वोट चोरीच्या या मुद्द्याच्या मांडणीमध्ये सातत्य नव्हतं. तो ऐन निवडणूक प्रचारात मागं पडत गेला. म्हणजे नरेटिव्हच्या पातळीवरती वोट चोरीचा मुद्दा भाजपची कोंडी करणारा होता, पण काँग्रेस किंवा RJDला मत दिलं तर हे प्रकार बंद होऊ शकतात असं परसेप्शन तयार करण्यामध्ये मात्र या दोन्ही पक्षांना यश आलं नाही. खरं तर यशस्वी राजकारण करून निवडणुका जिंकायच्या असतील तर लोकांना भिडणारे मुद्दे उचलणं आणि त्यातून आपल्याला अपेक्षित असलेला सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम साधणारं परसेप्शन उभं करणं याला आजच्या राजकारणामध्ये महत्त्व आहे. नरेटिव्ह आणि परसेप्शनच्या या खेळामध्ये आजच्या घडीला भाजप सगळ्यात पुढे आहे. इतर पक्ष तसा प्रयत्न करताय, पण प्रचार आणि प्रपोगंडा अशी सगळी आयुधं वापरूनही ते त्यात कमी पडत आहेत. बिहारच्या या एकतर्फी निकालाने नरेटिव्हच्या पॉलिटिक्सचं हेच महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित केलंय. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.